गेल्या काही वर्षापासून धुळे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढली आहे. वाढती लोकसंख्या यासोबतच नागरिकांचे प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात वाढले असून यामुळे हे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी प्रशासकीय पातळीवर व्यापकता येणं देखील गरजेचे आहे. शहराची लोकसंख्या ही सात लाखापर्यंत पोहोचली असून यामुळे विविध समस्या देखील मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. आपल्या समस्यांबाबत न्याय मागण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना प्रशासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. मात्र काही वेळा प्रशासकीय यंत्रणेच्या कमतरतेमुळे नागरिकांना वेळेत न्याय मिळत नाही, तसेच समस्या देखील सुटत नाही. विविध प्रश्नांसोबत वाढती गुन्हेगारी ही देखील चिंतेची बाब बनली असून वाढत्या लोकसंख्येमुळे पोलीस प्रशासनावर देखील अतिरिक्त ताण पडत आहे. धुळे शहरात सुरुवातीला चार पोलीस स्टेशन होती. यामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन व देवपूर पोलीस स्टेशन यांची विभागणी होऊन आझादनगर पोलीस स्टेशनचे दोन भाग होऊन त्यात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन झाले, तर देवपूर पोलीस स्टेशनचे दोन भाग होऊन पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन करण्यात आले आहेत. असे एकूण चार ते सहा पोलीस स्टेशन झाले आहेत. याच धर्तीवर धुळे शहर पोलीस स्टेशनची विभागणी करून मिल परिसर भागात एक स्वतंत्र पोलीस स्टेशन करण्यात यावं अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. सदर हे निवेदन ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिलं आहे. या प्रसंगी उपस्थित शिवसेना सहसंपर्क प्रमुख अशोक दात्रक, विस्तारक तथा महाराष्ट्र सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे, निलेश चौधरी, संकेत पाचपुते, गोकुळ एलमामे, दर्शन खंबाळे, सोनू मुर्तळक, जयवंत गोरे, पवन खांडारे आदी यावेळी उपस्थित होते.
शहराची वाढती लोकसंख्या बघता धुळे शहरामध्ये याआधी चार पोलीस स्टेशन होते, तर चारचे आता सहा पोलीस स्टेशन झाले. आज धुळे शहराची लोकसंख्या ही सात लाखापर्यंत गेली. जर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर आपण बघितली तर ती आज पाच लाखाच्या आसपास आपल्याला दिसेल, पण जर खरंच ती जर बघितली तर ती सात लाखाच्या आसपास गेलेली आहे. आणि यातील अडीच ते तीन लाख लोक, म्हणजे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार अडीच ते तीन लाख लोक हे धुळे शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतात. आणि धुळे शहर पोलीस स्टेशनमध्ये खूप महत्त्वाचे चौक देखील येतात. आपल्या सर्वांना कल्पनाच आहे, संतोषी माता चौक, साक्री रोड, मिल परिसर, त्यामधील कॉलनी एरिया, चितोड नाका, चितोड रोडच्या आजूबाजूचे असलेले कॉलनी परिसर, तुमचं तिकडे गुरुद्वारा, मालेगाव रोड, दसरा मैदान, बारा पत्थर, धुळे शहरात महत्त्वाचं बस स्टँड जे आहे ते देखील शहरात येतं. यामुळे पोलिसांवर मोठा ताण देखील येत असतो. आणि महत्त्वाचं प्रशासकीय कार्यालय, मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असतील, जिल्हा न्यायालय कोर्ट असेल, त्यानंतर शाळा महाविद्यालय हे देखील शहर हद्दीमध्ये येतं. मग या लोका याच पार्श्वभूमीवर काही राजकीय आंदोलने असतात, उपोषण असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, हे देखील पोलिसांना बघावं लागतं. मग नागरिकांकडे त्यांच्यावर होणारा अन्याय, ते ज्यावेळेस चोऱ्या माऱ्या होतात, काही घटना घडतात, त्यावेळेस त्यांना वेळीच मिळणारे जो काही न्याय असतो, जो काही पोलीस बांधवांकडून मिळणारं सहकार्य असतं, त्याला कुठेतरी विलंब होत असतो. त्याला कारण असं आहे त्या सर्व गोष्टी. म्हणून आम्ही विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्याकडे मागणी केली की मिल परिसर बांधवांच्या सुरक्षिततेसाठी तिथे होणाऱ्या चोऱ्या, घडणाऱ्या घटना आणि वाढणारी गुन्हेगारी थांबावी यासाठी मिल परिसरला स्वतंत्र पोलीस स्टेशन एक देण्यात यावे अशा पद्धतीची मागणी केली आहे. ही मागणी केल्यानंतर आम्हाला मिल परिसर बांधवांचा देखील चांगल्या पद्धतीने फोन आले आणि त्यांनी आम्हाला याबद्दल धन्यवाद देखील मानले की आपल्या आपली मागणी योग्य आहे, म्हणून आम्ही विरोधी पक्षनेत्यांच्याकडे मागणी केली आणि पोलीस अधीक्षकांनी देखील तुमच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो की साहेब, या विचाराचा नक्कीच विचार करून लवकरात लवकर धुळे शहर पोलीस स्टेशनची विभागणी करून मिल परिसर भागासाठी, मिल परिसर भागातील धुळेकर बांधवांच्या हितासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन द्यावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.